काळ्या खणीजवळ एकाचा चाकूचा धाक दाखवून लुटणाऱ्या विकी राजू मोळके वय पंचवीस राहणार माकडवाले गल्ली, गणेश हनुमंत पवार वय वीस राहणार अच्युतराव कुलकर्णी प्लॉट यांना विश्रामबाग पोलिसांनी जेरबंद केले. तिसरा संशयित विष्णू मुळके याचा शोध पोलीस घेत आहेत. अटक केलेल्या संशयितांकडून पासष्ट हजार रुपये किमतीचा ऐवज जप्त करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी सांगितले की अमित बबन माळी वय पस्तीस राहणार जुना बुधगाव रस्ता बिरोबा मंदिरा शेजारी सांगली यांना चाकूचा धाक दाखवून पंच्याहत्तर हजारांना लुटल्याची घटना तेरा नोव्हेंबर रोजी घडली होती. या प्रकरणी विश्रामबाग पोलिसात तिघा अज्ञातांविरोधात गुन्हा दाखल झाला होता. माळी हे लघुशंकेसाठी थांबले असता तिघा संशयितांनी चाकूचा धाक दाखवून त्यांच्या गळ्यातील सोनसाखळी व खिशातील दहा हजारांची रोकड काढून घेतली होती. लुटलेली सोनसाखळी सांगलीत शिलंगण चौकात विक्रीसाठी संशयित सोमवारी घेऊन आले होते. तेव्हा पोलिसांनी त्यांच्या मुसक्या आवळल्या. पोलीस निरीक्षक संजय मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक अफरोज पठाण, अनिल ऐनापुरे, संदीप साळुंके, संदीप घस्ते, मोहम्मद मुलानी, आर्यन देशिंगकर, संकेत कानडे, प्रशांत माळी, शिवाजी ठोकळ, गजानन चव्हाण यांनी ही कारवाई केली आहे.